एस टी महामंडळाची बस आणि क्रुझर गाडीची अमोरासमोर जोरदार धडक झाली. क्रुझर गाडीतील दोघांचा जागीच जीव गेला. परतवाडा अंजनगाव मार्गावरील एली पांढरी फाट्याजवळील थरकाप उडवणारी ही भयानक घटना. क्रुझर गाडीत दहा लोकांचा समावेश होता. ड्रायव्हरसह एकाचा जागीच मृत्यू झाला, तर एक सिरियस. उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथून सर्व जखमींना तातडीने अमरावती रेफर करण्यात आले. तब्बल तीन रुग्णवाहिकेतून सर्व जखमींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. एस टी बस परतवाडाकडून अकोला जात होती, तर क्रुझर गाडी शेगाववरून परतवाडा मार्गे पंचमढी जात होती. अकोट डेपोची बस एम एच चाळीस वाय एकावन्न चौतीस तर क्रुझर गाडी एम एच दहा सी ए त्र्याण्णव एकाहत्तर सांगली. धडक होताच एस टी बसचा ड्रायव्हर पळून गेला अशी माहिती मिळाली. एस टीतील प्रवासी मिळेल त्या गाडीने निघून गेले. क्रुझर गाडीतील महेश माहुलकर, सुखदेव सरकट, दस्तगिरी मुलतानी, मुकेश देशपांडे, पोपट जगताप, एक अनोळखी मृतक तसेच दस्तगिरी मुलतानी यांचा या घटनेत मृत्यू झाला. सर्व जखमींना अमरावती रेफर करण्यात आले आहे.